स्थानिक शेगाव रहाटगाव रोड, अमरावती स्थित हरिकिसन मालू इंटरनॅशनल स्कूलमध्ये तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य विज्ञान व कला प्रदर्शन तसेच आनंद मेळाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. पालक, विद्यार्थी व सर्व उपस्थितांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. विज्ञान व कला प्रदर्शनामध्ये इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले विविध विज्ञान प्रकल्प, प्रयोग व कला प्रदर्शनांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. रांगोळी, फुलांची सजावट व बेस्ट आउट ऑफ वेस्ट अशा कलाकृतींनी प्रदर्शनात आकर्षण वाढवले. आनंद मेळ्यात खाद्य व खेळांच्या स्टॉल्सनी उपस्थितांची मने जिंकली. आनंद मेळ्यात खाद्य व खेळाच्या स्टॉल्सनी उपस्थितांची मने जिंकली. पालक आणि विद्यार्थ्यांनी लज्जतदार पदार्थ व मनोरंजक खेळांचे स्टॉल्स लावले. यामुळे संपूर्ण वातावरण उत्साहाने भरून गेले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे पालक व मुलांचे संयुक्त नृत्य प्रदर्शन, जिथे पालक आणि मुलांनी एकत्र सुंदर नृत्य सादर केले. या मनमोहक सादरीकरणाला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आशिषजी मालू व सदस्य सौ राखीजी मालू यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि पालकांचे सहकार्याबद्दल आभार मानले. तसेच पालकांनी हा कार्यक्रम यशस्वी करणाऱ्या सर्व शिक्षकांचे व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. हा सोहळा शाळेच्या सृजनशीलता, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सामाजिक एकात्मता वाढवण्याच्या उद्देशाची जाणीव करून देणारा ठरला, असे शाळेचे प्राचार्य श्री लोकेश मते यांनी सांगितले.